अहो आता टेन्शन कशाला, लग्नातला जेवायचंय इतकंच ना, मग हा लग्नातला वांग batata rassa तुम्ही ट्राय करा ना, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, काटेरी वांग घ्यायचं, त्याचा शेंडा खोडून ना चार तुकडं करून घ्यायचं आणि मिठाच्या पाण्यात भिजत घालायचं. आता पितळच्या हांडीमध्ये तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, तमालपत्र घालायचं आणि आता एव्हरेस्ट आलं लसूण पेस्ट घालायची, जेणेकरून सुवास आणि आस्वादचं जबरदस्त कॉम्बिनेशन आणि जेवण एकदम दमदार होतं. कांदा परतून झाला की मग घालायचं टमाटर, ते गरगरी शिजलं की घालायचं हिरवं वाटण, चटणी आणि आता ॲड करायचा एव्हरेस्ट किचन किंग मसाला, जेणेकरून कोणतीही डिश असो चवीला एकदम छान होते आणि एव्हरेस्ट किचन किंग मसाला ॲड केला ना Rassa एकदम चवदार होतो. आता बटाटा घालून चिमूटभर मीठ घालायचं आणि झाकण ठेवून चांगलं वाफलवून घ्यायचं. मग आता घालायचं वांग्याचं तुकडं, मीठ, हळद, शेंगदाण्याचं कूट घालायचं, चांगलं मिक्स करून झाकण ठेवून पुन्हा वाफलवून घ्यायचं. आता कडकडीत गरम पाणी घालायचं, मिक्स करून झाकण ठेवायचं, खळखळून उकळी फोडून घ्यायची आणि तयारी की तुमचा जबरदस्त असा लग्नातला वांग batata rassa. मग आता वाट कशाची बघताय मंडळी, जबरदस्त चव हवी असेल तर एव्हरेस्ट मसाले तुमच्या जवळच्या स्टोअरमधून किंवा ऑनलाईन नक्की ऑर्डर करा. चला तिकडे Rassa कोणाला पाहिजे, Rassa Rassa.